मी कसं करायचो म्हणजे 6 दिवसच करायचो अभ्यास चांगला आठवड्यातून. सातव्या दिवशी रविवारी मी एक सकाळचा स्लॉट तेवढा करायचो आणि दुपारून मी माझ्यासाठी द्यायचो. म्हणजे मला वेब सिरीज बघायची भयानक आवड आहे अजून देखील. तर मी माझा तो छंद होता, तर मी तो जोपासायचो नक्कीच. आणि पुन्हा सोमवारी अजून त्याच ऊर्जेने. आणि जर दिवसाचा जर विचार केला तर माझी कॅपॅसिटी मॅक्सिमम 8 तास होती, तर मी त्यानुसार स्लॉट करायचो. म्हणजे सकाळी 4 ते 5 तास भेटायचे चांगले आणि सकाळच्या स्लॉटमध्ये चांगला माझा अभ्यास व्हायचा. मग मी त्यावेळेस वाचन ठेवायचो, एक सब्जेक्ट किंवा कधी कधी बोर झालं तर मग 2 सब्जेक्ट वगैरे. आणि दुपारून जनरली म्हणजे असं जे झोपेचे विषय आहेत, म्हणजे मॅथमॅटिक्स वगैरे, तर असे विषय ठेवायचो. आणि मग संध्याकाळी PYQ वगैरे करायचो. तर एवढंच असायचं माझं पॅटर्न. म्हणजे मी जास्त स्ट्रेस म्हणजे असं 10, 11 किंवा 12-12 तास असं कधी माझ्याकडून झालाच नाही. त्यामुळे मी ते मुलांना पण रेकमेंड करणार नाही की तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही अभ्यास केला पाहिजे.